shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंधरा जानेवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत किंक्रांत. मकर संक्रांतीचा हा सण तीन दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. यानंतरनं आज मकर संक्रांतीचा सण आहे आणि उद्या किंक्रांत आहे. तर किंक्रांत हा देखील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून आपण हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा करत असतो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो. किंक्रांत हा दिवस अशुभ मानला जातो, त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य जे आहे तर ती केली जात नाही. परंतु या दिवशी घरातली इडापिडा, नकारात्मकता, दोष दूर करण्यासाठी काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. त्याचबरोबर या किंक्रांतीच्या दिवशी खास करून मुलांसाठी उपाय केले जातात. असं म्हणतात की या किंक्रांतीला जर मुलांसाठी काही उपाय जर केले तर मुलांची किरकिर, हट्टीपणा, आजारपण हे दूर होतं. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही उपाशी राहिले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी इथे लावा एक दिवा. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. मुलांचा हट्टीपणा, किरकिर ही बंद होईल. तर हा दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्ही करायचा आहे. तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मुलांना भरभरून यश मिळावं, मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी आई वडील भरपूर प्रयत्न करत असतात. सोबतच मुलं देखील प्रयत्न करत असतात. परंतु कधी कधी मुलांना अपयशाचा सामना करावा लागतो.
घरामध्ये जी लहान मुलं असतात ती सतत किरकिर करतात, हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही किंवा सतत आजारी पडत असतात. सतत लहान मुलांना दवाखाना चालू असतो. त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही, अभ्यासात त्यांचं मन लागत नाही, काहीतरी वाईट व्यसनी लागतात, तसेच मनासारखी नोकरी मिळत नाही, विवाहयोग मुलांचा जुळून येत नाही, यासारख्या समस्या मुलांमध्ये असेल तर तुम्ही उद्या हा उपाय अवश्य करा. कारण जर मुलांना नजरदोष लागलेले असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या मुलांच्या आयुष्यामध्ये येत असतात आणि मुलांची प्रगती ही कुठेतरी कमी व्हायला सुरुवात होते. आता नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, तर घरातल्या व्यक्तींची सुद्धा मुलांना नजर बाधा जी आहे तर ती होत असते. तसेच आपली मुलं जेव्हा कुठे बाहेर खेळायला जातात किंवा बाहेर कुठे फिरायला जातात तिथे काही नकारात्मकता असते, तर तिथली नकारात्मकता जी आहे तर ती सुद्धा मुलांमध्ये येत असते आणि मुलांना नजरबाधेचा त्रास हा सुरू होतो. आणि म्हणून विशेष तिथीवरती मुलांसाठी उपाय जे आहे तर ते केले जातात. त्यामध्ये उद्या किंक्रांत आहे, तर किंक्रांतीचा हा दिवस अशी नकारात्मकता, नजरबाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. आणि म्हणून उद्या जर मुलांसाठी आपण हा उपाय जर केला तर मुलांचे सर्व दोष, नजरबाधा, अडचणी या दूर होतील. तर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. हा एक उतारा आहे, यामुळे आपण हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला मुलांसाठी हा एक दिवा लावायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुम्हाला मातीचा घ्यायचा आहे. मातीचा दिवा हा पंचतत्वापासून बनलेला असतो. दिव्याला त्यागाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. दिव्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात आणि त्याच सकारात्मक लहरी या आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये याव्यात यासाठी आपण मुलांसाठी हा दिवा लावणार आहेत. तर एक मातीचा चांगला दिवा घ्यायचा आहे, कुठेही तुटलेला फुटलेला असा घेऊ नका. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. बघा, मोहरीचंच तेल घालण्याचा प्रयत्न करा. आता मोहरीचं तेल नसेल तर मग तुमच्या घरामध्ये जे तेल आहे ते तेल दिव्यामध्ये घालायचं आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी टाकायची आहे. मोहरीचं तेल जे असतं ना ते नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी असतं, त्यामुळे मोहरीचं तेल जे आहे तर ते घालायचं आहे. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला रक्षासूत्र जो धागा असतो, ज्याला कलाव्याचा धागा किंवा लाल पिवळा धागा असं सुद्धा आपण म्हणत असतो, तर तो रक्षासूत्राचा धागा जो आहे तर त्याची वात तुम्हाला दिव्यामध्ये लावायची आहे. रक्षासूत्र तर हा जो धागा असतो तर ही रक्षा करत असतो.
आणि जेव्हा आपण अशा धाग्याची वात दिव्यामध्ये लावतो तेव्हा आपल्या मुलांची रक्षा होत असते. त्यामुळे रक्षासूत्राचा लाल पिवळा जो धागा असतो तर त्याची वात त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. आता हा धागा कुठे भेटेल तर जिथं पूजेचं साहित्य मिळतंय तर तिथे अगदी तुम्हाला दहा रुपयांना हा भरपूर असा धागा जो आहे तर तो मिळतो. तो तुमच्या घरामध्ये तुम्हाला आणून ठेवायचा आहे. तर त्याची वात तुम्हाला दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून स्वस्तिक काढायचं. त्या स्वस्तिकवरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या दिव्यामध्ये दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या टाकायच्या आहेत आणि पाच काळी मिरी जी असते बघा, जी आपण मसाल्यामध्ये वापरतो, तर ती पाच काळी मिरी या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहेत. यानंतर असा हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. सर्वप्रथम काय करायचं, हा दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवून प्रज्वलित करायचा. त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायची. यानंतर आपल्या मुलांना आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे आणि हा जो दिवा आहे तर हा मुलांवरून तुम्हाला ववाळून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला हा जो दिवा आहे तर तीन वेळा ववाळून घ्यायचा आहे. यानंतरनं हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे. दिवा हा देवघरामध्ये ठेवल्यानंतर एक आसन घ्यायचा, आसनावरती बसायचं आणि यानंतर एक वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. तर गणपती बाप्पांची सेवा ही मुलांच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाची असते. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, ज्ञानाचे देवता आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पांना संकट विघ्न करणारे देवता सुद्धा मानले जातात. आणि उद्या बुधवार आहे तर हा बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे. ही किंक्रांत सुद्धा याच दिवशी आलेली आहेत आणि म्हणून असा एक दिवा मुलांवरून ओवाळून देवघरामध्ये ठेवायचा आणि यानंतर एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचा. दोन्ही हात जोडून मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होण्यासाठी आणि मुलांची प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. जर तुमची मुलं मोठी असेल, त्यांना वाचता लिहिता येत असेल तर ही सेवा मुलांकडून तुम्ही स्वतः करून घेऊ शकता. दुसऱ्या दिवशी तुम्ही या सगळ्या वस्तू काढून निर्माल्यामध्ये टाकू शकता. दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरायला घ्यायचा आहे. आता जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मग हा उपाय कसा करायचा, तर मुलांचा फोटो असेल किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून तुम्ही मुलांवरून हा दिवा ओवाळून घेऊ शकता. या दिव्यामध्ये असणाऱ्या वस्तू ज्या आहेत म्हणजे काळी मिरी, लवंग या नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी असतात. यामुळे मुलांना लागलेली नजर, नजरदोष, नजरबाधा ही दूर होते आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर असा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या मुलांसाठी करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या पायामध्ये तुम्हाला एक काळ्या रंगाचा धागा सुद्धा बांधायचा आहे.
बऱ्याच वेळा आपण मुलांच्या किंवा आपल्या स्वतःच्या पायामध्ये सुद्धा काळा धागा जो आहे तर तो बांधत असतो, परंतु किंक्रांतीच्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी जर आपण हा काळा धागा बांधला तर तो खूप चांगला असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांच्या पायात अजूनही जर असा काळा दोरा नसेल तर तो नक्की बांधा. तुमच्या स्वतःच्या पायामध्ये सुद्धा तुम्ही बांधू शकता, काहीच हरकत नाही. यामुळे बघा, असा धागा जर आपल्या मुलांच्या पायात असेल ना तर मुलांना जी नजरबाधा जी असते तर ती पटकन होत नाही. नजरबाधेपासून मुलांचा बचाव होत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.